नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, ॲग्रोवनला ज्या पद्धतीने तुम्ही प्रेम केलं आणि ज्या पद्धतीने एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आज माझ्या बरोबर आहात, खरोखर या चॅनलच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि एक शाश्वतता म्हणून हा व्हिडिओ मी आज बनवतोय, कारण खूप साऱ्या कमेंट्स ज्या आजवर मी पाण्याच्या संदर्भात वाचल्या, तर खऱ्या अर्थाने सत्यता परतळून बघणं हे तुमचं परम कर्तव्य आहे. पण ती सत्यता खरंच सत्य आहे का त्या स्वरूपात परताळून देणं हे माझं परम कर्तव्य. आणि म्हणून साठी आज प्रामुख्याने जे पाणी दाखवायचे जेवढे काही व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी बनवून या ठिकाणी लॉन्च केले, तर मित्र पाणाडे मी वापरलेला नाही. जेव्हा मी अडाणी होतो त्यावेळेस मी एकशे पंधरा बोर मारले, तोपर्यंत मला पाणी नाही लागलं. पण ज्या दिवशी मी शाश्वतपणे पाणी बघायला शिकलो तर त्यावेळेस माझ्याकडे हा प्लॅटफॉर्म नव्हता, पण संकल्पना निश्चितपणे माझ्या डोक्यात होत्या आणि त्या ज्या मी साकारल्या त्या अनुषंगाने आज तुमच्या कन्फर्मेशनसाठी, ज्याला म्हणतो आपण की एक आत्मिक समाधानासाठी खरंच की बा या माणसाने या पद्धतीने पाणी बघून पाणी स्वतःच स्वतः मिळवलं असेल का, तर या अनुषंगाने हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय. मित्रो, व्हिडिओ थोडासा मोठा होईल, कारण का तर शंकेला कारण उरणार नाही. आणि म्हणूनसाठी मी तुम्हाला या प्लॉटमधले बोर पण दाखवणार आहे आणि कशा स्वरूपात ते चालू आहेत ते पण दाखवणार. मित्रो, आज नऊ तारीख आहे, नऊ एप्रिल दोन हजार एकोणीस, चांगल्यापैकी उन्हाळा आहे. आणि भगवंताच्या कृपेने आमच्या परिसरामध्ये ज्या भौगोलिक परिस्थितीत मी राहतो त्या ठिकाणी पाण्याची परिस्थिती चांगली आहे असं म्हणावं लागेल. कारण जर गर्भात असेल तर वर येईल, नसेल तर काहीच येणार नाही. पण भगवंताच्या कृपेने ज्या भौगोलिक परिस्थितीमध्ये मी आहे, जे प्रयोग मी केले आणि जे मी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय, तर ते शाश्वत खरे कसे आहेत हे मी तुम्हाला दोन मिनिटात आता कॅमेरा फिरून दाखवणार. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणची परिस्थिती काय मला माहीत नाही, पण जे मी केलंय ते तुम्हाला सांगितलंय. आणि जर त्या अनुषंगाने जर तुम्हाला जमत असेल, शिकता येत असेल तर निश्चित स्वरूपात तुमची उन्नती त्या पाण्याच्या माध्यमातून होईल. याच अनुषंगाने मी या चॅनलच्या द्वारे ते व्हिडिओ तुम्हाला टाकलेले. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला आहे ना बोर दाखवतो, सगळे बोर फिरून दाखवतो. विशेष करून दोन मिनिटाचा वेळ जाईल, पण जी शाश्वतपणे की बाबा जे मी बोरसाठी लढा केला, इतकं सारं सगळ्या पैसा खर्च केला आणि विशेष करून मी माझ्या स्वतःच्या हाताने किमान दहा ते बारा लाख रुपये त्या बोरमध्ये घातलेले आहेत. आता बरेच कमेंट्स आल्या होत्या, शेत्या विका बोर मारा, बा या भंकसचं काय ऐकता, याचं डोकं फिरलंय, हा येडा झालाय. चला ठीक आहे, काय हरकत नाही, कोण काय बोलतंय त्याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा बा आपण काय केलंय मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो. आता बघा मित्रांनो, हे बघा हा बोर आहे, हा प्रत्यक्षात एक इमर्जन्सी म्हणून मारून ठेवलेला आहे आणि किती किती अंतरावर हे प्रयोग झालेले आहेत किंवा केलेले आहेत मी तुम्हाला दाखवतो. आता बघा, हा बोर दिसतोय का? हा इमर्जन्सी मारलेला आहे आणि याला किमान दीड ते दोन इंच जवळपास पाणी, बरोबर. आता बघा, या बोरपासून तुम्हाला मी दाखवतो, ह्या बा तुम्हाला कॅमेऱ्यात तर दाखवतो. ह्या बा या बोरपासून तो बोर दिसतोय का तुम्हाला? ह्या बा हा बोर आहे. या बोरपासून तो बोर किती जास्तीत जास्त शंभर फुटाच्या अंतरावर आहे, सत्तरच फूट भरत भरत पण शंभर फूट धरूया आपण. आता बघा, मी तुम्हाला तिथं पण नेतोय आणि विशेष करून हे माझ्या प्रयोगातून मी काढलेलं पाणी आहे. जे काही मी शिकलो तेच तुम्हाला सांगतोय, पण कमेंट्समधून ज्या गोष्टी मला वाचायला मिळत आहेत, चला ठीक आहे, तुम्हाला तो विश्वास नसेल, तुमची भौगोलिक परिस्थिती त्या पद्धतीची नसेल आणि कदाचित ह्या गोष्टी तुम्हाला शाश्वत खऱ्या वाटतही नसतील. आता मित्र, ह्या बोरला किमान चार इंचाच्या पुढचं पाणी, हा जो चालू आहे हा चार इंचाच्या पुढचा आहे आणि विशेष करून त्याचं आणि याचं अंतर काय बा फारसं मोठं आहे असं काही नाही. आता चला पुढे नेतो तुम्हाला इथून, ह्या बघा इथूनच दाखवतो. ते अंतर ह्या अंतर जास्तीत जास्त सत्तर ते ऐंशी फूट आणि आपण ह्या अंतर ते ते अंतर जास्तीत जास्त शंभर फूट आहे. ह्या बघा लिंबाचं झाड दिसतंय तुम्हाला पुढे, तिथं मी आता घेऊन जाणार आहे आणि त्या ठिकाणचा बोर दाखवणार आहे. मित्र हो, विश्वास कितपत ठेवायचा हा खरंच खूप मोठा भाग आहे, पण ज्या तळमळीने मी या सगळ्या गोष्टी केल्या आणि ज्या तळमळीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय त्याच्या पाठीमागं उद्देश माझा एकच आहे का माणसाने अज्ञानात राहण्यापेक्षा कृतीत राहावं. ठीक आहे, कृतीतून आपल्याला तेवढा पैसा मिळणार नाही किंवा तो तितका साध्य ठरणार नाही, पण प्रयत्न केले पाहिजे आणि या अनुषंगाने माझी तळमळ आहे. आता बघा मित्र, आपण तिथून दाखवलेल्या दुसऱ्या बोरवर आलेलो आहे जिथं मी स्वतःच्या हाताने हे बोर केलेले आहेत, म्हणजे हे प्रयोग केलेले आहेत. आता बघा या ठिकाणी हा दुसरा बोर आहे, हा बघा दिसतोय का? आता तुम्हाला परत कॅमेरा फिरून दाखवतो. आता तो बोर त्या तिथं पोल, लाईटचा पोल दिसतोय तिथं बोर आहे आणि याचं आणि त्याचं अंतर जवळपास शंभर ते एकशे वीस फूट आहे. आता मित्र, हे प्रयोग करताना जे काही समाधान आणि जो काही निकाल लागला तो कशा स्वरूपाचा आहे तो पण मी तुम्हाला दाखवतोय. बघा, इतका मोठा कडक उन्हाळा आहे आणि विशेष करून की जे मी केलं होतं त्याचं फळ आपण या स्वरूपात भेटलेलं आहे. आणि आपण हे पाणी किमान चार ते पाच इंचाच्या पुढचं पाणी दिसतंय ना तुम्हाला. तर मित्र, याच्यात खोटं काही नाही आहे, तळमळे फक्त का माझा शेतकरी बांधव प्रयत्नातून सुखी व्हावा, सधन व्हावा आणि त्याची शेती हिरवीगार राहावा. मी कशासाठी खोटं बोलू आणि तुमचा पैसा वाया घालू? फक्त तळमळ एवढीच आहे. आणि ज्या कमेंट्स मला त्या पद्धतीने मिळाल्या होत्या, तर हा नाद मी केलेला आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं का हा नाद मी केला आणि त्याचं सार्थक आणि त्याचं समाधान माझ्याबरोबर इतकं मोठं आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं. मला शाश्वत तुम्हाला हे दाखवायचं याच्यासाठी होतं की ज्या कमेंट्स आपण करतो तर खरोखर बा आपण कमेंट्स करतो तर नेमकी त्याची लायबिलिटी कशी आहे आणि ते शाश्वत आहेत. तर जेवढे जेवढे बी प्रयोग मी तुम्हाला पाण्याच्या अंती दाखवलेत, जे तळमळीने करून दाखवलेत, तर मित्रांनो निश्चित त्याच्यावर विचार करा. अविश्वास कुठं का आणू नका. आता हा प्रयोग मी स्वतःच्या हाताने केलेला आहे आणि अनुभवातून मी शिकलेलो आहे. आता हे मी तुम्हाला एक दोन तीन असे टोटल सहा बोर आहेत. आता इथून ती शेती माझी दीड ते दोन किलोमीटर अंतरावर आहे. आता ते मला दाखवता इथून येणार नाही, पण हे शाश्वतपणे ज्या ठिकाणी मी आता इथं आहे त्या बघ या मकेला पाणी भरतोय आणि त्या अनुषंगाने आज हे आउटलेट उघडलेलंच होतं. तर बा ही परिस्थिती नेमकी खऱ्या अर्थाने कशी आहे तर त्या कमेंट्सला विचारात घेऊन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. तर मित्रांनो त्या बघा खोटं बोलणार नाही आणि तुमच्या उन्नतीत कुठं खोट पडेल असं मी वागणार नाही. तर निश्चितपणे जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही सत्यता बहुतांश मित्रांपर्यंत कळवा, जेणेकरून माझं डोकं फिरलंय, मी येडा झालोय, शेती विकून बोर मारायची किंवा अन्य अन्य काही गोष्टी असतील त्या, तर कमीत कमी या बघा मी लढलोय ते यश माझ्या जवळ आहे, तुम्ही लढावं ते यश तुम्हाला प्राप्त व्हावं याच्यासाठी माझी तळमळ आहे, याच्यासाठी या चॅनलचा इतका खटाटोप होतो, बाकी दुसरं काही नाही मित्रांनो. तर निश्चितपणे जर आवडला असेल तर Agrowon हिरव्या चिन्हावरती सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करून बहुतांश मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.